बीड सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांचा जबाब साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे. नेमकं त्यांच्या जबाबात काय म्हटलेलं आहे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांच्याकडून. योगेश, काय सांगाल, नेमकं काय म्हटलंय धनंजय देशमुखांनी सामशी बोलताना?
महत्वाचा जबाब जे आहे ते साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे. संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी ज्या दिवशी हत्या घडली त्याच्या अगोदर त्यांचं अपहरण झालं होतं आणि त्याच अपहरणाच्या वेळेस जो आरोपी आहे विष्णू चाटे, या विष्णू चाटेला अनेक फोन कॉल जे आहेत ते धनंजय देशमुख यांनी केले होते आणि माझ्या भावाला सोडा, काही करू नका असं धनंजय देशमुख यांनी विनंती विष्णू चाटेकडे केली होती. आणि याच्यावरती विष्णू चाटेने देखील उत्तर दिले होते की तुमच्या भावाला मी सोडतो, काही करू देत नाही, 10 मिनिटात सोडतो, 5 मिनिटात सोडतो आणि अर्धा सोडतो अशा उत्तर जे आहे ते विष्णू चाटेने दिले होते. आणि त्याचबरोबर त्या प्रकरणाची तक्रार देखील केज पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाची केली होती. मात्र धनंजय देशमुख यांचा हत्या प्रकरणाच्या अगोदरचा महत्वाचा जबाब जे आहे ते साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे. या जबाबामधनं धक्कादायक माहिती जे समोर आलेले आहे, अनेक फोन कॉल जे आहे ते वाल्मिक कराड असेल किंवा विष्णू चाटेंना विनंती केली होती की माझ्या भावाला काही करू नका, त्यांना सोडा. आणि हा जबाब साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे. हा महत्वाचा जबाब ठरणार आहे जे की संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या अनुषंगाने.
अच्छा योगेश, अतिशय महत्त्वाची बातमी आपण दिली आहे, धन्यवाद. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे धनंजय देशमुखांनी विनवणी केली होती की आपल्या भावाला काही करू नये, परंतु घटनास्थळापर्यंत पोहोचेपर्यंत आपल्या भावाचा मृत्यू झालेला होता आणि असा एक जबाबच साम टीव्हीच्या हाती लागलाय. धनंजय देशमुखांनी एक्सक्लुझिव्हली सामशी बोलताना हे सांगितलंय. संतोष देशमुखांची सुटका करण्यासाठी त्यांनी विनवण्या केल्या होत्या.